तर राजकीय रंग हे विषारी आहेत आणि द्वेषपूर्ण झालेले आहेत. होळीच्या दिवशीच खडसे यांनी ही खंत व्यक्त केली आहे. आपण पाहतोय आज होळीचा दिवस आहे, सगळीकडे रंगांची उधळण होते, मात्र सध्याचे राजकीय रंग हे अत्यंत अत्यंत क्रूर आहेत, तसंच द्वेषाचा रंग या राजकारणात चढलेला आहे असं खडसे यांनी म्हटलंय.
त्यांना धुलिवंदनाच्या निमित्तानं ज्या वाईट प्रथा आहे, परंपरा आहे, समाजामधल्या ज्या घातक आता अशा स्वरूपाच्या वृत्ती आहेत त्या जळून खाक व्हाव्या अशी अपेक्षा आहे. आज जर चित्र पाहिलं, सामाजिक चित्र पाहिलं, राजकीय चित्र पाहिलं तर अत्यंत भीषण असं स्वरूपाचं वास्तव त्याच्या माध्यमातून काही ठिकाणी निदर्शनास येत आहे. रंग राजकीय गडद झालेले आहे. एकमेकांच्या अंगावर केव्हा कोण कसा रंग उधळेल याचा काही सांगता येत नाही.